हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवले आपण झणझणीत असं हिरवी मिरची आणि लिंबूचं लोणचं. माझ्याकडे खूप साऱ्या अशा मिरच्या आल्या होत्या, म्हटलं आता मिरच्यांचं काय करावं, तर म्हटलं चला थोडं लोणचं करू. त्यासाठी इथे मी 4 लिंबू आणि काही मिरच्या. ही रेसिपी जी आहे ती माझ्या आजी बनवत होती या लोणचं हिरव्या मिरच्यांचं, तर ती आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला मग रेसिपी बघू. त्यासाठी काय करायचं, अगोदर मिरची व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची, बाजूला काढून घ्यायची, म्हणजे सगळं त्याचं पाणी निघून जातं. नंतर लिंबू पण स्वच्छ धुवून घ्यायचे. नंतर मिरचीला असं मधातून कट करायचं आणि मिरचीचं देठ काढून टाकायचं नाही, म्हणजे आपलं लोणचं लवकर खराब होणार नाही म्हणून ते देठ तसंच ठेवायचं मिरचीला. नंतर सर्व असे मिरच्या आपल्याला मधातून कट करायची, म्हणजे एका मिरचीचे 2 भाग करायचे. नंतर लिंबू घ्यायचं, लिंबूला पण कट करायचं, लिंबूचे पण 4 भाग करून घ्यायचे. सर्व लिंबू इथं असं मी कट केले. नंतर लिंबू कट केल्यानंतर त्याच्यामधल्या बिया काढून घ्यायच्या, म्हणजे आपलं लोणचं कडू लागणार नाही, त्यासाठी बिया काढून घ्यायच्या. नंतर इकडं कढाई ठेवा तापायला गॅसवर. नंतर त्याच्यात घालायचं तेल 1 चम्मच पोहे खाण्याचं. तेल गरम झाले की अर्धा चमचा जिरे, 1 चमचा मोहरीची डाळ, छान त्याला फ्राय करून घ्यायचं 1 ते 2 मिनटं. फ्राय झाल्यानंतर घालायची आपली कट केलेली मिरची, ती पण 2 ते 3 मिनटं असं फ्राय करून घ्यायची त्याच्यामध्ये. असं व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर घालायचं 1 चमचा तीळ. तीळ घातल्यानंतर जे आपण लिंबू कापून ठेवले होते ते घालायचे, ते पण व्यवस्थित मिक्स करायचे. मिक्स झाल्यानंतर थोडी घालायची हळद, नंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि छान आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि असं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं, पाणी घालायचं नाही आपल्याला. आपलं जे लोणचं आहे ते फक्त वाफेवर करायचं आहे, त्यासाठी 10 मिनटं वाफेवर होऊ द्यायचं. आणि छान आता आपलं इथं लोणचं बनवून तयार झालं होतं. नंतर एका बाऊलमध्ये काढून घ्यायचं आणि हे लोणचं 15 ते 1 महिना टिकतं. याला एक तर काचेच्या बाऊलमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.